कडा सहकार साखर कारखान्या संदर्भात आज माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत ते. साहेब, काय सांगणार आज पत्रकार परिषदेचे आयोजन?
काय नाही, पत्रकार परिषद लायसन रद्द झालं म्हणून आपण ठेवलेली आहे. लायसन मिळावं म्हणून परवाच जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा शेतकऱ्यांचा झाला आणि लायसन आज आल्याशिवाय कारखाना सुरू करता येत नाही. तर एवढीच आमची शासनाला, केंद्र सरकार, राज्य सरकार विनंती आहे की लायसन लवकर द्यावं, जेणेकरून सीझन आता सुरू होत आला आहे, कारखाना सुरू करता येईल.
कारखाना पूर्ववत करण्यासाठी, कारखाना करण्यासाठी माजी मंत्री स्वर्गवासी श्रीपतराव कदम असतील किंवा साहेबराव थोरेदादा असतील, त्याचबरोबर निवृत्तराव उगले असतील, या सर्वांनी सहकार्य केलं, परंतु या कुटुंबातील एकाही व्यक्तीला सभासद म्हणून तुम्ही ठेवलं नाही असं आमदार धस यांनी टोला दिला.
सभासद कोणालाही रद्द करता येत नसतं, ते सगळे सभासद आहेत.
आमदार धस असंही म्हणाले की 8 मार्च 2024ला आपणास पत्र मिळालं की कारखाना परवाना रद्द झाला, तर हे आपण पैसे भरले.
नाही नाही, पैसे सुरू करायसाठी भरलेले आहेत पैसे. आणि सहकारी साखर कारखान्याचं लायसन कधी रद्दच होत नाही ना, कारखाना सुरू करायला संधी दिली जाते.
त्यांचं असं म्हणणं आहे की 5 वर्षे गायब झाल्यानंतर जर
आता मी GR दाखवलं ना, महाराष्ट्रात जवळजवळ 25-30 कारखाने जे 10-10, 15 वर्षापासून बंद आहेत त्यांचं लायसन रद्द झालेलं नाही.
ते असंही म्हणाले की आता आपण काय कॅन्सर हॉस्पिटल सुरू करत आहात, कर्मचाऱ्याचे पैसे कपात करून.
नाही, मी कर्मचाऱ्यांचे बी घेणार, लोकांचे घेणार, त्यांनी बी काही द्यावेत अशी मागणी माझी. त्यांनी 10-5 कोटी द्यावेत, कॅन्सर हॉस्पिटल उभं राहील.
ते असंही म्हणाले की त्यांचे जे कारखाना बंद झालेला आहे, परवाना रद्द झालेला आहे, ते त्यांची स्वतःची चुकी आहे, त्यांच्या चुकीचं खापर माझ्या माथी फोडू नये.
त्यांचं पत्र आहे ना, मग माझं कसं काय त्यांचं घ्या, त्यांचं आहे, त्यांनी ते केलेलं आहे.
बरं, आता सर शेवटचा एक प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भात काय सांगा? आपण कुस्ती प्रेमी आहात.
मी कुस्ती प्रेमी नाही, मी महाराष्ट्र नाही, नॅशनल प्लेअर कुस्तीचा. मी भारतातल्या अनेक राज्यात कुस्ती केलेली आहे. मी युनिव्हर्सिटीचा कुस्ती संघाचा कप्तान होतो. मी राज्याच्या कुस्तीगीर संघामध्ये होतो. देश पातळीवरच्या अनेक कुस्त्यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि माझ्या हे लक्षात आलेलं आहे की सिकंदर शेख हा सुद्धा फार उत्कृष्ट खेळाडू आहे. देशभर त्याचं नाव लौकिक झालेलं आहे आणि हरियाणा पंजाब राज्यामधल्या अनेक मल्लांना त्याने हरवलेलं आहे. त्यामुळे तिथं काहीतरी कटकारस्थान झालं असेल आणि त्याला गुंतवण्यात आलेलं आहे.
आता तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की धस यांनी मला दम देऊ नये.
हो, पेपरमध्ये वाचलं बाबा मी असं करेन, पण आता आम्ही बी इथलेच आहोत ना, आम्हाला दम देऊन आम्ही कोणाला घाबरणार आहे काय? घाबरायची गरज?
आता कारखाना पूर्ववत करण्यासाठी आपले पुढचं पाऊल पाऊल काय?
नाही, आता प्रयत्न करायचे, लायसन मिळावं वगैरे, त्याचं काम करावं, सुरू करण्याचा प्रयत्न लायसन मिळाल्यानंतर करू.
निश्चितच हे होते माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब. यांनी आता सांगितलेलं आहे की कारखाना सुरू करण्यासाठी मी सर्वतरी प्रयत्न करणार आहे आणि लवकरच कारखान्याला पूर्व परवाना मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि माझे आमदार सुरेश धस यांनी मला दम देऊ नये असाही या ठिकाणी माजी आमदार भीमरावजी धोंडे यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, Ashti.